नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राज्य शक्ती सेनेच्या वतीने प्रभाग क्रमांक 14चे अधिकृत उमेदवार असून महानगरपालिकेच्या ते निवडणूक लढवत आहेत. प्रभाग 14मध्ये स्वराज्य शक्ती सेनेच्या अध्यक्षा करुणाताई मुंडे यांचे जाहीर सभा करण्यात आली व त्यांनी या सभेला संबोधित करताना सांगितले की कृष्णा नारायण कांबळे या सर्वसाधारण पुरुष प्रभाग 14च्या उमेदवाराला प्रचंड मताने विजयी करा, असेही यावेळी त्यांनी आपल्या भाषणात सांगितले. कृष्णा कांबळे यांची निवडणूक निशाणी हिरा आहे. या हिरा चिन्हावर बटन दाबून त्यांना विजय करण्याचे आवाहन केले आहे. प्रभाग 14 ड मध्ये कृष्णा कांबळे यांनी करुणाताई मुंडे यांची सभा आयोजित केली होती. यावेळी त्यांचे आगमन होताच त्यांचा ढोल ताशाच्या गजरात पुष्पहार घालून भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी प्रभागातील नागरिक, महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
समोर लोकांना टाळ्या वाजवा. सर्वांना विनंती आहे, महापुरुषाच्या या ठिकाणी पुष्पहार घालून सन्मान करण्यात येत आहे. महिला मंडळामध्ये युवा नेतृत्व छायाबाई सावळे, शोभाबाई सावळे, लक्ष्मीबाई कांबळे यांना सर्वांना मी विनंती करतो की स्टेजवर येऊन त्यांचा सन्मान करावा. सेनेचा, स्वराज्य शक्ती सेनेचा. कृष्णा कांबळे तुम आगे बढ़ो. नुसतं आगे बढ़ो म्हणणं चालणार नाही. 15 तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे. 15 तारखेला मतदान करते वेळेस फक्त एकच लक्षात ठेवायचं आहे, या प्रभागामधला विकास.
मधून मी आली आहे, त्याच्यासाठी खूप वेळ झाली ट्रॅफिकमध्ये. आणि छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर, गौतम बुद्ध भगवान आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठेजींना नम्र अभिवादन करून आज हे सभाचा आम्ही सुरुवात करत आहे. आणि अगोदर मी कृष्णा भाऊ कांबळे का मी खूप खूप मनापासून आभार मानते, क्योंकि आज आपण बघू शकतात महाराष्ट्रामध्ये आज लोकशाही राहिलेली नाही आहे. तुम्ही बघू शकता लोकशाही राहिलेली नाही आहे. आता तुम्हाला जरी माहीत पडला असेल तो अगोदर आता EVM मध्ये घोटाळा करून हे लोक जिंकून जात होता.
खरं गोष्ट आहे ना, आपण मतदान कोणाला देतोय आणि जिंकता कोण आहे, आपल्याला पण विचार पडतोय, अरे कशाला जिंकला हे व्यक्ती. पण आता हे जे मोठे राजकारणी लोक आहे, हे सत्ता प्रस्थापित सत्ताधारी आहे, ज्या लोकांनी आम्ही आपल्या हक्कासाठी मतदान दिला, पण हे लोकांनी आपल्या मतदानाचा काय केला, फक्त गैरवापर करून सत्ताचे माज दाखवला, सत्ताचा माज दाखवला. EVM मध्ये घोटाळा करून आपले मतदानाचा गैरवापर केला. आम्ही मतदान कोणाला देतो आणि जिंकताय कोण? नाही, क्योंकि मी खोटारडी नाही आहे, मी खोटारडी नाही आहे. मी परभणीला जर्मनी करू शकत नाही, पण परभणीला परभणी करून दाखवणार, हे शब्द देते मी. आणि परभणीला परभणी कसं करू? तुमच्याकडे तुमची बंदिस्त नाली, अंडरग्राऊंड नाली, आज नालीमुळे किती मोठा आजार पसरत आहे तुम्हाला माहिती आहे. मलेरिया, डेंग्यू हे सगळी गोष्टी आज डेंग्यू लोकांना राजकारणमध्ये पुढे आणण्याचा कार्य मी करते आणि चांगले काम करण्याचा कार्य मी करत आहे. आपल्या समाजमध्ये जे पुढारी लोकांची गंदगी पसरलेली आहे ते मध्ये भरती आहे, तुम्ही त्यांना मदत करा. हो भाऊ, कोणते पोलीस स्टेशनमध्ये आज हे महिलावरती खोटा केस झालेला आहे, त्याच्यावरती खोटा केस झालेला आहे, त्यांना खोटे मर्डर केसमध्ये पोलिसने खोटा FIR मांडली आहे, ताई तुम्ही मदत करा. असे अर्धरात्री दिवस रात्र न बघता, हे पण न बघता की मी कोणाला कॉल करते. मला त्यांची काय गोष्ट आवडली, तुम्हाला त्यांची एकच गोष्ट आवडली की जे करण भाऊ आहे मला पार्टी अध्यक्ष मानत नाही, कधीही कॉल करताय, कधीही कॉल करताय, रात्री 2 वाजता मला कॉल करताय, ताई तुम्ही हे काम करा, ताई तुम्ही ते काम करा. आणि आपल्याला असेच व्यक्तीची गरज आहे, आपल्याला अशा व्यक्तीची गरज आहे की नाही की जो रात को 2 बजे भी आपको जरूरत पडे नाही, जरी भंगारला मतदान दिला तो जसं आज परभणीची अवस्था आहे असंच पुढे और 20-25 वर्ष असणार आहे. तुम्ही बघा अजून किती धूल आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.